आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यामागचा हेतू की मागील गळीत हंगाम तेवीस चोवीसच्या गळीत हंगामामध्ये एकतीसशे रुपये दर द्यायचं असं जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये ठरलेलं होतं. त्यापैकी काहींनी पूर्तता केली, काहींनी केली नाही. म्हणून आम्ही साखर आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलं आणि साखर आयुक्तांनी तसा जी आर सर्व साखर कारखान्यांना दिलेला आहे. आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की एकतीसशे रुपये दिल्याशिवाय त्यांना क्रशिंग लायसन देऊ नये, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला आपण जबाबदार राहाल. त्याप्रमाणे त्यांनी जी आर काढलेला आहे आणि दोन हजार चोवीस पंचवीस या गळीत हंगामासाठी गेल्या वर्षामध्ये साखरेचे भाव सरासरी छत्तीसशे रुपये, अडतीसशे रुपये, चाळीस रुपयाचा सरासरी चार हजार रुपयेप्रमाणे साखर गेलेली आहे. त्यामुळे यावर्षी आम्हाला चार हजार रुपये पहिली उचल पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या ज्या सर्व साखर कारखान्यांच्याकडं उपपदार्थ मॉलिसेस असेल, मळे असेल, प्रेसमेंट मळे असेल किंवा इतर जे काही उपपदार्थ को जनरेशन असेल याचे पैसे याच्यामध्ये ते धरत नाहीत किंवा शेतकऱ्यांना देत नाहीत. ते आमचं म्हणणं आहे की आम्हाला चार हजार रुपये पहिली उचल दिल्याशिवाय आम्ही यावर्षी साखर कारखाने चालू करू देणार नाही. आणि आमची प्रशासनाला विनंती आहे की यावर्षी दरवर्षी आम्ही रस्त्यावर यायचे, टायर फोडायचे, रस्ते अडवायचे आणि दिवाळी दसऱ्यामध्ये लोकांना अडचणी निर्माण करायच्या, पण यावर्षी आम्ही आंदोलनाचं तंत्र बदललेलं आहे. यावर्षी आम्ही रस्त्यावर कुठं रस्ता रोको किंवा दगडं मारामारी करणार नाही, पण यावर्षी आम्ही गावात येणाऱ्या उमेदवाराला आमच्या ऊसाचा मागील एफ आर पी पूर्ण मिळाल्याशिवाय आणि नवीन चार हजार रुपये देण्याची लेखी पत्र दिल्याशिवाय त्याला गावात सभा घेऊन देणार नाही किंवा त्यांना गावात आम्ही फिरू देणार नाही, ही आमची भूमिका राहील.